जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत dasbodh दशक तेरावा नामरूप समास तिसरा उभारणीनिरूपण नाम. श्रीमत dasbodh सद्गुरूंनी आपल्यासाठी लिहिलेला अध्यात्म, तत्वज्ञान आणि व्यवहार यांचं अद्वितीय समन्वय असलेला एकमेव ग्रंथ कोणता असेल तर तो आहे dasbodh. दासबोधामध्ये एकूण वीस दशकं आहेत. त्यातला आजचा जो दशक आहे तो तेरावा आहे, ज्याचं नाव आहे नामरूप. मग या नामरूप दशकामध्ये काय आहे तर ब्रह्माचं नाम आणि रूप ह्या दशकामध्ये त्यांचा परस्पर संबंध कसा आहे हे अतिशय सूक्ष्म पद्धतीनं मांडलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, जे जे दशकीचा अनुवाद ते ते दशकी बोलिला. मग हे नामरूपाचं दशक आहे ना, तर त्यामध्ये सगळं ते डिटेलिंग आहे, अगदी सूक्ष्म पद्धतीने आपल्याला सांगितलं गेलेलं आहे त्यांचा परस्पर संबंध कसा आहे नामाचा आणि रूपाचा. मग ह्याच्यामध्ये जो तिसरा समास आहे तो समास आहे उभारणीनिरूपण नाम. समर्थांनी तुम्हा मला उभाच केलेला आहे, कायम उभा केलाय, प्रत्येक कार्यभागामध्ये उभा केलेला आहे. पण सृष्टीची प्रक्रिया कशी झाली, सृष्टीची उभारणी कशी झाली हे सुद्धा समर्थ आपल्याला अत्यंत सूक्ष्म पद्धतीने सांगणार आहेत. यासाठी बघा समर्थांनी किती छान सांगितलंय. सृष्टीच्या पूर्वस्थितीचे वर्णन सर्वात आधी सांगितलं. मग ब्रह्मामध्ये संकल्पनाचा उदय झाला, चंचल एक संकल्पना आली आणि त्यातून काय झालं, विश्वनिर्मितीची इच्छा प्रकट झाली. तिथून मूळमाया आली, मूळमायेपासून गुणमाया, गुणमायेपासून त्रिगुणांची निर्मिती, त्रिगुणांपासून ओंकाराची स्थापना, ओंकारापासून पंचमहाभूतांची स्थापना किंवा उत्पत्ती म्हणा. आणि मग ह्या पंचमहाभूतापासून काय झालं, भूगोलाची रचना झाली, भूगोलाची रचना झाली. त्यातून काय झालं तर प्राणी जगताची निर्मिती झाली. म्हणजे अंडज, ज्वा जारज, श्वेतज आणि उद्बीज ह्या चार खाणींचा त्या ठिकाणी काय झाला, उत्पत्ती झाली. आणि मग अष्टधा प्रकृती आली, तिथं पाण्याचं महत्त्व सांगितलं. आणि सद्गुरूंनी हे सांगितलेलं आहे की हे अनुमानापेक्षा आपल्याला वेगवेगळ्या शास्त्रांचा आधार घेऊन ते प्रत्यक्ष त्याचा अनुभव करता आला पाहिजे. अशी ही काय आहे उभारणी समासाची पूर्णपणे एक माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर आता बघा एक एक ओवी करून आपण बघूया की ब्रह्म घन आणि पोकळ, आकाशाहून विशाळ, निर्मळ आणि निश्चळ निर्विकारी. पहिली ओवी आहे अत्यंत सुंदर. पूर्वावस्था काय आहे परब्रह्माची? पूर्वावस्था म्हणजे जेव्हा सृष्टीची निर्मिती व्हायच्या आधी, त्याच्या आधी कसं होतं तर ते ब्रह्म जे होतं ते घनरूपामध्ये होतं, पोकळ होतं आणि तरीही ते आकाशाहून विशाळ होतं, सर्वत्र चराचर व्यापून होतं, ते निर्मळ होतं, निश्चळ होतं आणि निर्विकार होतं. निर्मळ म्हणजे शुद्ध, निश्चळ म्हणजे अचल आणि निर्विकार म्हणजे ज्याला कुठलाही विकार होत नाही असं ते स्वरूप होतं, परब्रह्माचं होतं.
मग आता काय झालं, हे आपलं जे परब्रह्म आहे ते कसं आहे, तर ते निश्चळ आहे आपल्याला कळालं, निर्मळ आहे हे कळालं आणि निर्विकार आहे हेही कळालं. मग ऐसेची असता कित्येक काळ, तेथे आरंभला भूगोल, तया भूगोलाचे मूळ सावध ऐका. मग हे असंच किती काळ चालू होतं, म्हणजे परब्रह्माचं जे स्वरूप आहे ते निर्मळ निश्चळ निर्विकार हे असं बराच काळ चालू होतं. मग तिथं आता आरंभाला सुरुवात होते भूगोलाच्या, भूगोलाचा आरंभ सुरुवात होणार आहे. आणि तया भूगोलाचे मूळ, त्या भूगोलाचे मूळ आता तुम्ही आम्ही सावध होऊन ऐकायचं आहे, सजग होऊन आपण श्रोत्यांनी ऐकायचं आहे. बघा, मग आता आपल्याला कळालंय पहिल्या ओवीमध्ये की परब्रह्म असता निश्चळ. हं? तिसरी ओवी आहे समासातली. परब्रह्म असता निश्चळ, तेथे संकल्प उठिला चंचळ, तयास बोलीजे केवळ आदिनारायण. मग परब्रह्म निश्चळ आहे, मग परब्रह्म निश्चळ असताना सुद्धा काय झालं, तिथे एक चंचल संकल्पना उत्पन्न झाली आणि ह्या संकल्पनेला त्या ठिकाणी काय केलेलं आहे, आदिनारायणाने सृष्टीची निर्मिती करण्यासाठी तो संकल्प वापरलेला आहे. मग आता आपल्याला माहिती आहे की मूळ माया जगदेश्वर, ह्या मूळ मायासाठी जगदेश्वर कारणीभूत आहे, ह्या जगाचा ईश्वर, मूळ माया म्हणजे जगदेश्वर, त्यासीच म्हणजे षडगुणेश्वर, अष्टधा प्रकृती विचार तेथे पहा. मग आता काय झालं, ती जी चंचल संकल्पना उगवून आली होती आणि सृष्टीच्या निर्मितीची संकल्पना आली, त्या चंचल संकल्पामधून सृष्टीच्या उत्पत्तीची संकल्पना आदिनारायणाने मांडली, त्यातून काय झालं, त्या संकल्पनेतून मूळ माया प्रकट झाली. आणि त्या मूळ मायेला आपण काय म्हणतो, त्यासीच म्हणजे षडगुणेश्वर, म्हणजे संपूर्ण ऐश्वर्याचा अधिपती आहे, सगळ्या गुणांचा, हं? षडगुणेश्वर ऐश्वर्याचा अधिपती आहे तो. आणि तिथून काय झालं, मूळ माया अष्टधा प्रकृती उत्पन्न झाली, तयार झाली. मग आता बघा, एलीकडे गुणक्षोभिनी तेथे जन्म घेतला त्रिगुणी, मूळ ओंकाराची मांडणी तेथून जाणावी. मग बघा, या अष्टधा प्रकृतीतून गुणक्षोभिनी म्हणजे गुणांची हालचाल झाली आणि तिथून गुणांचं काय झालं, शक्ती प्रकट झाली त्रिगुणांची, सत्व रज तम हे तीन गुण उत्पन्न झाले आणि ह्या त्रिगुणांच्या संयोगातून काय झालेलं आहे, ओंकार प्रकट झाला. त्याला ओंकाराला आपण प्रणव असं सुद्धा म्हणतो. आता आपण ही ओवी परत घेऊ, अत्यंत सूक्ष्मपणे सांगितलं आपल्याला. हा क्रम बघा, एलीकडे गुणक्षोभिनी, गुणक्षोभिनी काय आहे, गुणक्षोभिनी ही मूळ मायेच्या पोटी, मूळ माया जगदेश्वर ना, मग त्या मूळ मायेच्या पोटी कोण आली, गुणमाया जन्माला आली. हं? मग ती गुणमायेचा क्षोभ झाला आणि तिथून त्रिगुणांचा जन्म झाला, म्हणून तिला आपण गुणक्षोभिनी असं म्हणतो.
मग गुणमायेपासून कोण कोण जन्माला आलं? सत्व, रज आणि तम हे त्रिगुण त्या ठिकाणी अस्तित्वात आले, जन्माला आले. मग त्यामधील एका एका गुणामधून काय झालं? वेगवेगळी पंचमहाभूत तयार झाली. आणि मग मन, बुद्धी आणि अहंकार ह्या तिघांना आणि ह्या पाचांना मिळून काय झाली? अष्टधा प्रकृती त्या ठिकाणी अस्तित्वात यायला लागली. बरोबर. मग आता जर आपण नीट बघितलं तर एलीकडे गुणक्षोभिनी, तेथे जन्म घेतला त्रिगुणी, मूळ ओंकाराची मांडणी तेथून जाणावी. पहिल्यांदा आली गुणक्षोभिनी. मूळ मायेच्या पोटी कोण आलं? गुणक्षोभिनी म्हणजे गुणमाया. त्या गुणमायेतून आले त्रिगुण, त्या त्रिगुणातून आली ओंकार संकल्पना आणि तिथून पुढं आकार उकार मकार. हम्म मग ह्या तिघांना मिळून आपण काय म्हणतो? ओंकार, ज्याला आपण प्रणव सुद्धा म्हणतो. तर पुढच्या ओळीमध्ये समर्थांनी दिले आकार उकार मकार तिन्ही मिळून ओंकार, पुढे पंचभूतांचा विस्तार विस्तारला. मग हा जो ओंकार आहे, अ आकार, उ उकार, म मकार, अकार तो ब्रह्मा, उकार तो विष्णू, मकार महेश, ह्या तीन अक्षरांचा संयोग झाला. आणि आता बघा, अ उ म, अ उ म, अ उ म, अ उ म असं जेव्हा आपण सतत उच्चार करत राहतो तेव्हा काय होतं? ओम. ओम हा सृष्टीचा बीजमंत्र त्या ठिकाणी काय झालेला आहे? तयार झाला आहे. सृष्टीचं बीज आहे ओम जे आहे. बघा, ओंकार जो आहे अगदी कुठलाही मंत्र घ्या, सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात आहे ओंकाराने, कारण तो बीज मंत्र आहे, ते बीज आहे. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः, ओम नमः शिवाय. हम्म कुठलाही त्या ठिकाणी मंत्र घेतला तर त्याची सुरुवात ओमनी होते, बरोबर. ते आकार उकार मकार मकार जे आहेत, अ उम अ उम अ उम, त्यातून ओम, हम्म तीन मिळून ओंकार, पुढे पंचभूतांचा विस्तार विस्तारला. मग आता काय झालं? ओंकारापासून पंचभूतांचा म्हणजे आकाश, वायू, अग्नी, आप आणि पृथ्वी यांचा विस्तार झाला. क्रम खूप महत्त्वाचा आहे, क्रम चुकायचा नाही. सगळ्यात पहिला आकाश आहे, मग वायू आहे, मग अग्नी आहे, मग आप म्हणजे पाणी आणि मग पृथ्वी येतं. मग आकाश बघा, आता पहिलं घेतलं पंचमहाभूत सद्गुरूंनी आपल्याला सादर करण्यासाठी. आकाश कसं आहे? आकाश म्हणजे ते अंतरात्म्यासी, अंतरात्म्यालाच आकाश म्हटलंय त्यांनी. हम्म तयापासून जन्म वायोसी, वायूपासूनही तेजसी जन्म झाला. सगळ्यात पहिल्यांदा आकाश आला, आकाशापासून वायू आला आणि वायूपासून अग्नी आला. वायूचा कातरा घसविटे, तेने उष्ण वह्नी पेटे, सूर्यबिंब ते प्रगटे तये ठाई. मग वायूचं सततचं घर्षण निर्माण झालं, त्या घर्षणातून उष्णता निर्माण झाली. तुम्हाला माहिती आहे, दोन गोष्टी एकमेकांवरती घर्षण केलं की त्यातून उष्णताच निर्माण होते आणि ती उष्णता एका ठराविक मर्यादेच्या पलीकडे गेले की त्यामध्ये अग्नी प्रकट होतो आणि तो अग्नी सूर्यबिंबामध्ये प्रकट झालेला आहे. मग आता काय आला त्याच्यानंतर पुढं कुठलं भूत आलं तर वारा.
वारा वाजतो शीतळ, तेथे निर्माण झाले जळ, ते जळ आळून भूगोल निर्माण झाला. मग वाऱ्याचा जो थंडपणा आहे त्यातून पाण्याची निर्मिती झाली आणि ह्या जलाने काय झालं, संपूर्ण भूगोल म्हणजे भू म्हणजे पृथ्वी, संपूर्ण पृथ्वी व्यापून गेली आणि सृष्टीची रचना व्हायला सुरुवात झाली. मग भूगोल निर्माण झाला. आत्ता भूगोलाची निर्मिती झाली बघा. मगापासून आपण बघितलं मूळ माया, गुण माया, मग आले सत्वरजतम, मग आलं ओंकार, मग आली पंचमहाभूत आणि आत्ता भूगोल आला. जो आपण शाळेत शिकलेलो भूगोल आहे ना, तो भूगोल आत्ता निर्माण झाला. त्याच्यासाठी ही सगळी पार्श्वभूमी होती. मग हा वारा आला, वाऱ्याने थंडपणा निर्माण झाला, त्या थंडपणातून पाण्याची निर्मिती झाली आणि संपूर्ण पृथ्वी प्राण्या पाण्याने व्यापली आणि मग काय झाली, सृष्टीची रचना सुरू झाली. त्या भूगोलाचे पोटी अनंत बीजयांची कोटी, पृथ्वी पाण्या होती भेटी अंकुर निघती. आता तो जो भूगोल आहे ना, त्याला आपण भूगोल असं म्हणतो. त्याच्या पोटामध्ये अनंत बीज आहेत, अनंत प्रकारची बीज आहेत. ती कोटी म्हणजे आकड्यातलं नाही येते, म्हणजे लक्ष म्हणजे लाख कोटी असं नाही येते. त्या भूगोलाच्या पोटामध्ये अनंत प्रकारच्या बिया आहेत. मग त्या भूगोलाला तर आता सध्या पृथ्वीनं पृथ्वीला जे आहे ना ते पाण्यानं व्यापलेलं आहे. त्या भूगोलाच्या पोटामध्ये म्हणजे त्या पाण्याच्या पोटामध्ये अनंत बीज आहेत, आजही आहेत, पण ते उगवून येते का पाण्यात? नाही. मग सद्गुरू काय सांगतायत की त्या भूगोलाचे पोटी अनंत बीजयांची कोटी आहेत, बीजे आहेत, कोट्यानुकोटी आहेत, पण ते अंकुरित होत नाही. त्यासाठी काय पाहिजे? तर सद्गुरूंनी दिले पृथ्वी पाण्याच्या होता भेटी अंकुर निघती. जेव्हा पृथ्वी आणि पाणी यांची साथ मिळाली तरच काय होणार आहे, तिथं त्या बीजापासून अंकुरित रोपं तयार होणार आहेत आणि त्या बीजांपासून वृक्ष, वल्ली ह्यांची निर्मिती होणार आहे. बरोबर. आता समर्थ पुढे सांगतायत बघा, पृथ्वी वल्ली नाना रंग, पत्रे पुष्पांचे तरंग, नाना स्वाद ते मग फळे झाली. मग पृथ्वीवर काय झालं, नाना रंगाच्या वल्ली, वल्ली म्हणजे काय, वेली, वेली आल्या. सगळ्यात पहिल्यांदा काय आलं, लवाळे आले असतील, वेली आले असतील. भूगोल, आता बघा आपल्याला मगाशी काय सांगितलं, पृथ्वी आणि पाणी होता भेटी अंकुरे निघती. जेव्हा पृथ्वीची आणि पाण्याची भेट झाली, म्हणजे जमीन आणि पाणी यांची भेट होत गेली, तिथं हळूहळू अंकुर निघायला लागले. पण समर्थांनी आपल्याला सांगितलं की आल्या आल्या लगेच झाडांची निर्मिती झाली का? नाही नाही नाही, आल्या आल्या वेली आल्या. पृथ्वी वेली नाना रंग, पत्रे पुष्पांचे तरंग, नाना स्वाद ते मग फळे झाली. मग पृथ्वीवर काय झालं, विविध रंगांच्या वेली उगमास आल्या आणि मग त्यातून वेगवेगळ्या प्रकारचे पत्रे म्हणजे काय, पाने आणि मग पुष्प ह्यां हे तयार होऊ लागले आणि त्यातून काय झालं, नाना स्वाद ते मग फळे झाली.
मग नाना स्वादांची काय झाली? फळांची उत्पत्ती झाली. पण हा जो क्रम आहे तो बघा, सगळ्यात पहिल्यांदा वेली आल्या, त्या वेलींना काय आलं? पानं आली, पानांना फुलं आली, फुलांना काय आला? त्या ठिकाणी स्वाद आला, तो स्वाद उतरला, हं? आणि मग त्या ठिकाणी काय झाली? फळांची उत्पत्ती झाली. आता समर्थ पुढे काय सांगतात बघा, क्रम खूप महत्त्वाचा आहे. पत्रे पुष्पे फळे मुळे, नाना वर्ण नाना रसाळे, नाना धान्य अन्ने केवळ तेथून झाली. मग हे जे आहेत ना पाने, फुले, फळे, मुळे, हे विविध रंगांची आणि स्वादांची तयार झाली, बरोबर. प्रत्येक त्या ठिकाणी वेलीला वेगळा रंग आहे, प्रत्येक फळाला वेगळा रंग आहे, बरोबर. अगदी आता आंबा घेतला तर आंबा सगळ्यात पहिल्यांदा मोहर लागतो आंब्याला, त्या मोहरातून मग हळूहळू तो आंबा तयार व्हायला लागतो. तो अगदी हिरवागार असतो आणि नंतर त्याचा रंग बदलत बदलत जातो. तो बाहेरून हिरवा असतो, आतून पांढरा असतो. कैरी रूप असताना त्याला जर आपण चिरलं तर आपल्या लक्षात येतं की बाहेरून हिरवा आतून पांढरा असं त्याचं स्वरूप असतं. पण जेव्हा तो पक पक्व होतो, पूर्ण रूपामध्ये उतरतो, तेव्हा मात्र त्याचा रंग, त्याचा स्वाद हा अत्यंत वेगळा असतो. आणि त्यातूनच काय झालं, वेगवेगळ्या स्वादाची निर्मिती झाली, वेगवेगळ्या फळांची निर्मिती झाली, असं आपल्याला आधीच सांगितलेलं आहे. मग नाना धान्य आणि अन्न केवळ तिथून झाले. मग आपल्याला लागणारं अन्न म्हणून जे पदार्थ आहेत, मग ते धान्य आणि अन्न हे सगळं कुठून तयार झाले, तर त्या संगमातून तयार झाले. मग तो संगम कुणाचा होता, कुणाला एकत्र यावं लागले यासाठी, तर त्यासाठी पृथ्वी आणि पाणी यांच्या भेटी झाल्या आणि मग तिथून अंकुर निघले, तिथून वल्ली निर्माण झाल्या, तिथून वेगवेगळ्या प्रक प्रकारची पानं आणि पुष्प तयार झाली, मग स्वाद तयार झाला, तिथून फळं तयार झाली. आणि मग समर्थाने सांगितलं की वेगवेगळ्या प्रकारची फुलं, पानं, मुळं हे जे आहे ह्यांना रंग आणि स्वाद वेगवेगळा आहे आणि तेच तुम्ही आम्ही अन्न म्हणून वापरतो, तेच तुम्ही आम्ही अन्न म्हणून खातो. आता अन्न म्हणून आपण ते खाल्लं, बरोबर. मग अन्नापासून झाले रेत, रेत म्हणजे वीर्य, बरोबर. अन्नापासून रेतापर्यंतचा जो प्रवास आहे तो आपण बघू. अन्नापासून झाले रेत, रेतापासून प्राणी निपजत, ऐसी हे रोकडी प्रचित उत्पत्तीची. मग अन्नापासून वीर्य तयार झालं आणि त्या वीर्यापासून प्राण्याची उत्पत्ती झाली. ही सृष्टीची उत्पत्ती ठोस आणि प्रत्यक्ष अनुभूती आहे. चला आपण बघू. अन्नापासून रेत तयार झाला. अन्नापासून म्हणजे आपल्याला सप्तधातू ही संकल्पना माहिती आहे का? अन्नापासून काय झालं, जेव्हा मी अन्न ग्रहण केलं तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा त्या अन्नापासून रसधातू तयार झाला आणि त्यांनी माझ्या शरीराचं पालनपोषण तयार केलं, ज्याला आपण इंग्रजीमध्ये प्लाझ्मा असं म्हणतो. तो तयार झाला आपल्या शरीरामध्ये, एनर्जी.
त्या रसापासून रक्त तयार झालं. ही रक्त म्हणजे शरीरातील ऊती आहेत आणि ते शरीराला ऑक्सिजन आणि म्हणजे प्राणवायू आणि पोषण तत्व ते पुरवत असतं रक्तधातू. मग आला मांसधातू तिसऱ्या क्रमांकाचा. अन्नापासून रेतापर्यंत जायचं ना, तर आपण रस बघितला, रक्त बघितला, आता मांस. मांस म्हणजे कसं आहे? स्नायू. आपल्या शरीराला जे स्नायू आहेत ना, जे आपल्या शरीराला विशिष्ट आकार देतात, शरी शरीराला स्थिरता देतात, त्यासाठी मांसधातू गरजेचा आहे, जो आपल्याला अन्नातून मिळतो. मग आला मेद धातू. मेद म्हणजे काय तर चरबी. ही आपल्या शरीराला ऊर्जा आणि संरक्षण प्रदान करते, बरोबर. मग तिथून आल्या अस्थि. अस्थि म्हणजे काय? आपली हाडं. त्या हाडांनीच आपल्या शरीराला रचना आणि आधार दिला. म्हणजे आतमध्ये हाड आहे, त्या हाडावरती नंतर काय झालेलं आहे, मांसधातू चिकटून आपल्याला एक विशिष्ट आकार त्या ठिकाणी आलेला आहे. आणि मग आला मज्जा धातू. मज्जा धातू म्हणजे कसं, तर हा मेंदूचं पालनपोषण करतो. हा आपल्या नर्वस सिस्टम म्हणजे मज्जासंस्थेशी संबंधित असला, आपल्याला जाणीव करून देतो ना तो मज्जाधातू. कुणी चिमटा काढला, कुणी सुई टोचवली तर मज्जाधातूच त्या ठिकाणी ॲक्टिवेट होतो. आणि मग आला रेत म्हणजे शुक्रधातू, जो प्रजनन करण्यासाठी, आपली पुनरुत्पादन प्रक्रिया करण्यासाठी आवश्यक असलेला घटक जो आहे तो आहे शुक्रधातू. इथं समर्थांनी काय म्हटलं बघा, अन्नापासून झाले रेता, म्हणजे खाल्लेल्या अन्नापासून ते रेतन होण्यासाठी लागणारं जे वीर्य आहे ते तयार करण्यासाठी जे मधले आपण बघितलं ना सात हे धातू बघितले, कुठले बघितले बघा, परत एकदा बघू. रसधातू, रक्तधातू, मांसधातू, मेदधातू, अस्थिधातू, मज्जाधातू आणि शुक्रधातू. हम्म परत ती ओवी घेऊ. अन्नापासून झाले रेत, रेतापासून प्राणी निपजत, ऐसी हे रोकडी प्रचित उत्पत्तीची. मग अन्नापासून रेतन तयार झालं, वीर्य तयार झालं, मग त्याच्यापासून प्राण्यांची उत्पत्ती झाली आणि हेच सृष्टीच्या उत्पत्तीचं ठोस आणि प्रत्यक्ष अनुभूतीचं साधन आहे. बरं, मग आता ह्याच्यापासून काय तयार झालं बघा, तर चार खाणे तयार झाल्या. बघा पुढची ओवी घ्या. अंडज जारज श्वेदज उद्भिज, पृथ्वी पाणी सकळांचे बीज, ऐसे हे नवल चोज सृष्टी रचनेचे. मग सृष्टीत काय आलं? अंडज आलं, म्हणजे अंड्यापासून जन्मारे आले. जारज म्हणजे गर्भापासून जन्मणारे, श्वेदज म्हणजे घामातून जन्मणारे आणि उद्बीज म्हणजे बीजातून जन्म घेणारे, असे विविध प्रकारचे चार खाणी त्या ठिकाणी तयार झाल्या. आणि ह्या सगळ्यांना जे मूळ आहे ते काय आहे? पृथ्वी आणि पाणी हेच आहे. मगाशी आपण बघितलं, जेव्हा पृथ्वी आणि पाण्याचा संगम झाला तेव्हाच त्या भूगोलाची निर्मिती होत गेली आणि इथंपर्यंत आलं.
मग सद्गुरू काय सांगतायत की अंडज जारज श्वेदज उद्बीज पृथ्वी पाणी सकळांचे बीज. ह्या सगळ्यांचं बीजच कोण आहे मुळात? पृथ्वी आणि पाणी हेच आहेत. आणि मग ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, चार खाणींनी त्या ठिकाणी जन्म घेतलेला आहे ह्या बीजातून. आणि मग हे एक नवल घडलंय, हा एक अद्भुत सृष्टी रचनेचा चमत्कार त्या ठिकाणी घडला. ऐसे नवल चोज सृष्टी रचनेचे. आता पुढं बघा, चार खाणी चार वाणी चौऱ्याऐंशी लक्ष जीव योनी निर्माण झाले लोक तिन्ही पिंड ब्रह्मांड. मग चार खाणी अंडज जारज श्वेदज उद्बीज आणि चार वाणी परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी या सर्वांमधून चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनींची उत्पत्ती झाली. आणि मग काय झालं, निर्माण झाले लोक तिन्ही पिंड ब्रह्मांड, ज्याला आपण काय म्हणतो, पिंड ब्रह्मांड असं म्हणतो. चार खाणी चार वाणी चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी निर्माण झाले लोक तिन्ही पिंड ब्रह्मांड. खूप महत्वाची संकल्पना आहे. अंडज जारज श्वेदज उद्बीज चार खाणी, परा पश्यंती मध्यमा वैखरी ह्या चार वाणी यांच्यापासून चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी उत्पन्न झाल्या आणि यातून सृष्टीची निर्मिती झाली, ज्याला आपण पिंड ब्रह्मांड असं म्हणतो. मुळी अष्टधा प्रकृती अवघे पाण्यापासून जन्मती, पाणी नसता मरून जाती सकळ प्राणी. मग काय आहे ही जी अष्टधा प्रकृती आहे म्हणजे कोण, तर ही पंचमहाभूत आणि मन बुद्धी अहंकार ह्या तिघांना म्हणजे ह्या आठ घटकांना मिळून आपण काय म्हणतो, अष्टधा प्रकृती असं म्हणतो. मग मुळी अष्टधा प्रकृती अवघे पाण्यापासून जन्मती. मग ही जी अष्टधा प्रकृती आहे ही कशातून जन्माला आली, पाण्यातून जन्माला आली. पाणी नसता मरती सकळ प्राणी. मग हे जे पाणी आहे, हे जे जलतत्व आहे, हेच नसतं तर हे सगळं जन्माला आलं असतं का? तर हे सगळं प्राणी जे अंडज श्वेदज जारज हे कशाचं काहीच जगलं नसतं, ते सगळं मरून गेलं असतं. बरं. नव्हे अनुमानाचे बोलणे, हं? नव्हे अनुमानाचे बोलणे याचा बरा प्रत्यय घेणे, वेदशास्त्र पुराणे प्रत्यय घ्यावी. आता नव्हे अनुमानाचे बोलणे हे फक्त अनुमानावरती आधारित नाही आहे, तर हे कशावरती आधारित आहे, वेगवेगळ्या आपण घेतलेल्या त्या ठिकाणी जे काही आपण बघितलेल्या गोष्टी आहेत ना, सर्व अनुमानावर आधारित नाही, तर त्याचा अनुभव घेतलेला आहे. वेदशास्त्र आणि पुराण ह्यातून अनुभव घेऊन तपासून आपण त्या ठिकाणी ते सादर केलेलं आहे. जे आपल्या प्रत्यया येना ते अनुमानिक घ्यावे ना, प्रत्यय विन सकळ जना व्यवसाय नाही. जोपर्यंत स्वतःला अनुभव येत नाही, जे आपल्या प्रत्यया येईना, जे जोपर्यंत आपल्याला प्रत्यय येत नाही ते अनुमानिक घ्यावे ना, तोपर्यंत त्या अनुमानावरती विश्वास ठेवू नका. प्रत्यय विन सकळ जना, ठीक आहे, प्रत्यय आल्याशिवाय सकळ जनाचा व्यवसाय नाही, म्हणजे कोणालाच काही समजत नाही. व्यवसाय प्रवृत्ती निवृत्ती दोहीकडे पाहिजे प्रचिती, प्रचिती विन अनुमाने असती ते विवेकहीन. मग जीवनातील जी कर्म आहेत, प्रवृत्ती आणि जो संन्यास आहे म्हणजे निवृत्ती, यांचा अनुभव जे सिद्ध ज्ञान आहे ते अनुभवाशिवाय निव्वळ अनुमान विवेकहीन आहे. म्हणजे बघा, व्यवसाय प्रवृत्ती निवृत्ती दोहीकडे पाहिजे प्र प्रचिती. आपल्याला दोन्हीची प्रचिती पाहिजे ना, कर्माची आणि संन्यासाची. गीतेमध्ये अध्याय आहे कर्मसन्यास योग. मग प्रचितीविन अनुमाने असती विवेकहीन. मग ज्याच्याकडे प्रचितीच नाही आणि तो अनुमान लावायला लागलाय तर तो विवेकहीन आहे. समर्थांनी बऱ्याच वेळा सांगितलं, जो बोलतो एक चालतो एक, त्याचे नाव हीन विवेक, असं समर्थांनी बऱ्याच वेळा सांगून दिलं. त्यातलं हे प्रचितीविन अनुमाने असती ते विवेकहीन. प्रचितीच नाही आणि अनुमान लावले, हे काय आहे? विवेकहीन आहे. ऐसा सृष्टी रचनेचा विचार, ऐसा सृष्टी रचनेचा विचार संकलित बोलीला प्रकार, आता विस्ताराचा संहार तेही ऐका. मग आता ऐसा सृष्टी रचनेचा विचार, मग ही सृष्टीची उभारणी जी आहे, सृष्टीची जी रचना आहे, हा विचार तुम्ही ऐकला. हं? संकलित प्रकारे संकलित बोलीला प्रकार, मग इथं तुम्हाला संक्षिप्त रूपामध्ये ते सगळं सांगितलेलं आहे. आता विस्ताराचा संहार, हा जो सगळा विस्तार झाला ना, ह्याचा संहार आहे ना, तोही ऐका. मग संहाराचं सुद्धा वर्णन केलेलं आहे. म्हणजे सद्गुरूंनी काय सांगितलं, या मूळ मायेतून गुणमाया, मग ही मायेतून निर्माण झालेली आहे. ही जी सृष्टी आहे ही मायेतून निर्माण झाली आहे, म्हणजे हिचा संहार आहे. ती निर्माण झाली म्हणजे ती रचले म्हणजे ती खचणार सुद्धा आहे. त्यामुळे सद्गुरूंनी आठवण करून देतात तुम्हाला मला की आता विस्ताराचा संहार तोही ऐका. तुमचा आमचा विस्तार कितीही झालेला असला, व्यवसायाचा विस्तार, प्रपंचाचा विस्तार, तर त्याचा संहार हा आहेच आहे, तो सुद्धा तुम्ही ऐका, असं आपल्याला समर्थ या ठिकाणी सांगतात. मग मुळापासूनच शेवटवरी अवघा आत्मा रामची करी, करी आणि विवरी यथायोग्य. मग सृष्टीच्या मुळापासून म्हणजे उत्पत्तीपासून शेवटापर्यंत सर्व काही आत्माराम आहे. तो आत्मारामच सगळं करतोय. सृष्टीचं मूळही तो आहे आणि शेवटही तो आहे. आता वरती सांगितलं ना की आता विस्ताराचा संहार आपल्याला बघायचा. मग तो संहार कोण करणार? तो आत्मारामच करणार आहे, ते परब्रह्मच करणार आहे.
ठीक आहे. करी आणि विवरी यथायोग्य, आणि तो अत्यंत व्यवस्थित ह्या सगळ्या गोष्टी करतो आणि विवरतो सुद्धा. पुढे संहार निरोपिला, श्रोती पाहिजे ऐकिला, इतुक्या उपरी झाला समास पूर्ण. मग आता समर्थ काय सांगतायत की पुढे संहार निरोपिला, पुढच्या समासामध्ये सृष्टीचा संहार दिलेला आहे, त्याचं वर्णन दिलेलं आहे. श्रोत्यांनी आता काळजीपूर्वक ऐकलं पाहिजे की संहार होतो कसा. आणि इतक्या उपरी झाला समास पूर्ण. आणि मग जो आहे आजचा जो समास आहे तो या ठिकाणी काय झालेला, पूर्ण झालेला आहे. हं? इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे उभारणीनिरूपण नाम समास तिसरा. जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः.